विद्येचं माहेरघर, ज्ञानाची गंगा आणि त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षणामध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये जर कुठलं शहर कार्यरत असेल तर ते म्हणजे पुणे. आणि या पुण्यामध्ये टॉपचं MBBSचं जे कॉलेज आहे त्याचं नाव बीजे मेडिकल कॉलेज. या बीजे मेडिकल कॉलेजच्या कट ऑफ, त्याचबरोबर या बीजे मेडिकल कॉलेज बरोबर टायअप असलेलं हॉस्पिटल, हॉस्पिटलमधला पेशंट फ्लो, कॉलेजचे हिस्ट्री, त्याचबरोबर 2023 आणि 2024च्या कट ऑफचं कम्पॅरिझन आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्ते, मी प्राध्यापक अभिषेक पाटील, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे, जेणेकरून त्यांना पुण्यातील टॉपच्या MBBS कॉलेजचं 2024 आणि 2023च्या कट ऑफचं कम्पॅरिझन, त्याचबरोबर या कॉलेजची पूर्ण हिस्ट्री आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टींसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. बीजे मेडिकल कॉलेज या कॉलेजची स्थापना 1946 मध्ये झाली. त्याच्या आधी या कॉलेजची ओळख 1878 मध्ये बीजे वैद्यकीय शाळा अशा पद्धतीनं होते. ही 1878 सालची जी बीजे वैद्यकीय शाळा, त्याच्याच नंतर 1946 मध्ये बीजे मेडिकल कॉलेजमध्ये रूपांतर झालं. या बीजे मेडिकल कॉलेजचं टायअप हे ससून रुग्णालय पुणे, ज्याचं नाव खूप मोठं आहे पुण्यामध्ये, ससून बरोबर काय आहे या बीजे मेडिकल कॉलेजचं टायअप आहे. या बीजे मेडिकल कॉलेजचा कट ऑफ विद्यार्थ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. खूप विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की आम्हाला देखील पुण्यातलं बीजे मेडिकल कॉलेज मिळावं, त्यासाठी त्यांना त्या कॉलेजचा कट ऑफ माहीत असणं गरजेचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या कट ऑफचं डिटेल कंपॅरिझन करणार आहोत. सुरुवातीला ओपन कॅटेगरीसाठी 2023 आणि 2024 आपण या ठिकाणी कट ऑफचं कंपॅरिझन करणार आहोत. ओपन कॅटेगरीसाठी 647 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना 2023 मध्ये हे बीजे मेडिकल कॉलेज मिळालेलं होतं. तेच 685 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना 2024 मध्ये हे बीजे मेडिकल कॉलेज मिळालेलं होतं. EWS साठी 646 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 2023 मध्ये बीजे मेडिकल कॉलेज मिळालेलं होतं. तेच 670 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 2024 मध्ये बीजे मेडिकल कॉलेज मिळालेलं होतं. SC साठी 579 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 2024 मध्ये हे कॉलेज मिळालेलं होतं. तेच 610 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 2024 मध्ये हे कॉलेज मिळालेलं आहे.
ST साठी 458 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 2023 मध्ये हे कॉलेज मिळालेलं होतं. तेच 558 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 2024 मध्ये हे कॉलेज मिळालेलं आहे. साधारणतः ST कॅटेगरीचा 100 मार्कने 2023 पेक्षा 2024 मध्ये कट ऑफ या ठिकाणी वाढलेला आहे. OBC साठी 640 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला बीजे मेडिकल कॉलेज 2023 मध्ये मिळालेलं होतं. तेच 675 मार्कापर्यंत 2024 मध्ये बीजे मेडिकल कॉलेजचा राऊंड 3चा कट ऑफ या ठिकाणी काय झालेला आहे, गेलेला आहे. विजयसाठी 604 मार्कला 2023 मध्ये हे कॉलेज मिळालेलं होतं. तेच 659 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला हे 2024 मध्ये कॉलेज मिळालेलं आहे. NTB, ज्याला आपण NT1 म्हणतो, या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी 601 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 2023 मध्ये कॉलेज मिळालेलं होतं. तेच 665 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 2024 मध्ये हे कॉलेज काय झालेलं आहे, मिळालेलं आहे. NTCच्या विद्यार्थ्यांना 633 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 2023 मध्ये कॉलेज मिळालेलं होतं. तेच 675 मार्कापर्यंत काय झालेलं आहे, 2024 मध्ये हा कट ऑफ गेलेला आहे. NTDच्या विद्यार्थ्यांसाठी, ज्याला आपण NT3 म्हणतो, या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना 650 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 2023 मध्ये हे कॉलेज मिळालेलं होतं. तेच 2024 मध्ये 676 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे बीजे मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. 2024 मध्ये तयार झालेली SEBC, socially educationally backward classes जे आरक्षण आहे मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी, त्यांना 676 मार्कला 2024 मध्ये काय झालेलं आहे, हे बीजे मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. 2023 मध्ये हे कास्ट कॅटेगरी अवेलेबल नव्हती, त्यामुळं 2024 मध्ये काय झालेलं आहे, या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना 676 मार्कला हे कॉलेज मिळालेलं आहे. कॉलेज तसं जुनं आहे, ससून हॉस्पिटल हे नामांकित आहे. या कॉलेजमध्ये खूप चांगला आणि ह्या हॉस्पिटलमध्ये खूप चांगला पेशंट फ्लो आहे. विद्यार्थ्यांचं ड्रीम कॉलेज असतं. मुंबईच्या ठिकाणी जर त्यांना कॉलेज नाही मिळालेले तर विद्यार्थ्यांचं सेकंड चॉईस हे पुणे असतं आणि पुण्यातलं हे एक टॉपचं मेडिकल कॉलेज आहे. अशाच माहितीपूर्वक गोष्टींसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करा. त्याचबरोबर आपली पेड काउन्सिलिंग आता या ठिकाणी चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंगचा या ठिकाणी फायदा घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आमच्याशी तुम्ही टचमध्ये राहू शकता. अशा पद्धतीने मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.